या परिसरातील, हो. नंतर त्यांना आधी होऊ दे ना, त्यांची कुस्ती होते ना. भक्तीताई वलटे आणि हेमांगीताई पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य भक्तीताई वलटे आणि नव्याने इच्छुक असणाऱ्या, इच्छुक असू शकतील अशी अपेक्षा असणाऱ्या हेमांगीताई पाटील, मला वाटतं दोन्ही जिल्हा परिषद सदस्य आणि <laughs> राजकारणामध्ये उद्या सकाळ कुस्ती त्यांची होईलच. Welcome. परंतु आता त्या कुस्ती लावतायत, आहे की नाही? हेमांगीताई पाटील आमच्या आबिटघर जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी इच्छुक राहावं आणि आमच्या माजी सदस्य भक्ती वलटे दोन्ही जिल्हा परिषद सदस्य असं आम्ही समजतो. धन्यवाद ताई. मी विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावे. दरम्यान या सोहळ्यासाठी ऐका ना.
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती. एक चौधरीपाड्याचा मल्ल आहे तर एक शिवनगरचा मल्ल आहे. दोन्ही भिवंडी तालुक्यातील नावाजलेले असे मल्ल आणि सुंदर खेळ आपल्याला इथे मैदानामध्ये पाहायला मिळतोय. जर टाळ्या वाजवायचे तर टाळ्या वाजवा.
ग्रामस्थ मंडळ चिखले येथील या आपल्या गावातील जेही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विनंती असेल, आपण क्रीडा मंचाच्या समोर आपली बैठक व्यवस्था आहे, कुणी उभं राहायचं नाहीये. ज्येष्ठ नागरिक कुणी उभं राहणार नाही. इकडे क्रीडा मंचाच्या समोर आसन व्यवस्था आहे, तिकडे स्थानापन्न व्हायचं आहे. या आखाड्यातील महिला कुस्ती आपण पाहतोय, सिद्धी थळे आणि भंडारी अशी कुस्ती या ठिकाणी सुरू आहे. सन्माननीय सचिनजी पाटील, आमच्या गावचे युवा नेतृत्व आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे सचिनजी पाटील PSI यांचं स्वागत. मी विनंती करतो सर, आपण स्थानापन्न व्हायचंय. सचिनजी पाटील. दरम्यान या